santosh deshmukh हत्या प्रकरणाची सध्या कोर्टात सुनावणी सुरू आहे. या अगोदर जेव्हा देशमुखांच्या हत्येचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले होते तेव्हा संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली होती. हेच फोटोज जेव्हा माध्यमांमध्ये व्हायरल झाले त्यानंतर त्याची दाहकता लोकांना कळली आणि या संपूर्ण हत्या प्रकरणाला एक वेगळंच वळण मिळालं आणि अखेर धनंजय मुंडे यांना नैतिक जबाबदारीवर त्यांचा मंत्रिपदाचा राजीनामा देखील द्यावा लागला होता. मात्र आता तर याच हत्या प्रकरणातील विविध व्हिडिओ समोर आल्याचं माध्यमांकडून कळतंय. या व्हिडिओजमध्ये आरोपींनी सर्वच सीमा ओलांडल्याचं सांगितलं जातंय. ही विचलित करणारी दृश्य असल्या कारणाने ते माध्यमांनी प्रसार केलेले नाहीयेत. मात्र त्यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींच्या मोबाईलमध्ये सापडलेले हे व्हिडिओज मध्ये नक्की काय घडतंय हे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहणार आहोत. माझं नाव ओंकार साळवी आणि आपण या विषयाला सुरुवात करूया. तर संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी महेश केदार याने स्वतःच्या मोबाईलमध्ये देशमुखांना 2 तास अमानुष मारहाण करताना तब्बल 15 व्हिडिओ आणि 8 फोटो घेतले होते. एवढंच नाही तर संतोष देशमुखांना अमानुषपणे मारहाण करताना वापरलेली बांबूची काठी देखील जप्त करण्यात आली आहे. मिळालेल्या पहिल्या व्हिडिओनुसार 9 डिसेंबर 2024ला देशमुखांचे अपहरण झाल्यानंतर दुपारी 3:45 वाजल्यापासून मारहाणीला सुरुवात झाली आणि शेवटचा व्हिडिओ हा त्याच दिवसाचा 5:53 मिनिटाचा आहे. काही व्हिडिओमध्ये तर संतोष देशमुख हे विव्हळत असल्याचा लहान आवाज देखील येतोय. तब्बल 2 तास आरोपी संतोष देशमुख यांना अमानुषपणे मारहाण करत हे व्हिडिओ काढले होते. आता ते सगळे 15 व्हिडिओ नक्की काय होते हे आपण पाहूया. पहिल्या व्हिडिओमध्ये 3:46 मारहाणीला सुरुवात झाली. मोबाईलमधला हा पहिला व्हिडिओ 1 मिनिट 10 सेकंदाचा आहे, ज्यात संतोष देशमुख यांना पाईप आणि वायर सारख्या दिसणाऱ्या हत्याराने आणि लाताबुक्क्यांनी मारले जात आहे. दुसऱ्या 53 सेकंदाच्या व्हिडिओत आरोपी हा देशमुखांना शिवीगाळ करून पाईप आणि वायरने मारहाण करतोय आणि त्यांची पॅन्ट देखील काढतोय. हा व्हिडिओ दुपारी 3:47 वाजता शूट केलाय. तिसऱ्या व्हिडिओत 3:30 वाजता देशमुखांना मारहाण सुरू असताना दुसरा आरोपी वायर सारखे हत्यार घेऊन पाठीमागे लावलेल्या मुठीने मारहाण करतोय. पुढे चौथ्या व्हिडिओत 3:51 2 मिनिटं 4 सेकंदाचा हा व्हिडिओ बनवत आरोपी संतोष देशमुखांना शिवीगाळ करून पाईपने मारहाण करत व्हिडिओ काढतोय. व्हिडिओ शूटिंग काढणारा महेश केदार असल्याचं दिसतंय आणि सोबतच व्हिडिओमध्ये सुदर्शन घुलेची गाडी देखील दिसते. पाचवा व्हिडिओ हा 7 सेकंदाचा आहे आणि त्यात आरोपी संतोष देशमुखांना कॉलर धरून उठवून बसवत आहे. सहाव्या व्हिडिओमध्ये देशमुख यांना तोंडावर आणि शरीरावर मारहाण झाल्याचं दिसतंय. सातव्या व्हिडिओमध्ये देशमुखांना पाईपने मारहाण करताना मोबाईलमध्ये शूट करताना एक व्यक्तीचा हात दिसतोय.
पुढे जो 4 सेकंदाचा 8वा व्हिडिओ आहे त्यात आरोपी संतोष देशमुखांना बळजबरीने काहीतरी विचारतोय आणि पुढच्याच सेकंदाला 9व्या व्हिडिओमध्ये देशमुखांच्या तोंडावर तसेच इतर ठिकाणी मारहाण झाली आहे आणि सुदर्शन घुळे हा सगळ्यांचा बाप आहे असं जबरदस्तीने म्हणायला लावतोय. 10व्या व्हिडिओमध्ये देशमुखांच्या अंगावरील सर्व कपडे काढून त्यांना इनरवेअरमध्ये बसवून पाईपने मारहाण केली जाते आणि दुसरी व्यक्ती त्याची शूटिंग देखील करते. 11व्या व्हिडिओत देखील हाच प्रकार सुरू आहे आणि 12 सेकंदाच्या 12व्या व्हिडिओमध्ये आरोपी देशमुखांना जबरदस्तीने केस ओढून बोलायला लावून व्हिडिओ शूटिंग करतोय. 13व्या व्हिडिओत सायंकाळच्या 5:30 नंतर देशमुखांना स्कॉर्पिओ गाडीजवळ इनरवेअरवर झोपवले आहे आणि आरोपी हे देशमुखांना रक्ताचे डाग असलेली पॅन्ट घालताना दिसत आहे. शेवटच्या 2 व्हिडिओत म्हणजे 14व्या व्हिडिओत सायंकाळी 5:35 वाजता देशमुखांना उठवून बसवत शर्ट घालताना आरोपी दिसतोय आणि शर्ट घालण्या अगोदर फाटलेले व रक्ताने भरलेले बनियान फेकून देत आहेत. 15व्या आणि शेवटच्या व्हिडिओत सायंकाळी 5:53 जो व्हिडिओ काढण्यात आलाय त्यात एक व्यक्ती कणत असताना आवाज येतोय. विवळत असल्याचा हा लहान आवाज अंगावर काटे आणणारा होता. संपूर्ण घटना ही खरंच महाराष्ट्राला काळीमा फासणारी होती. या घटनेत पुढची सुनावणी काय असेल आणि देशमुखांच्या भावाने जी मागणी केली आहे त्यानुसार या निर्दयी आरोपींना फाशी मिळणार का, हा सर्वात मोठा प्रश्न उपस्थित केला जातोय. दरम्यान महत्त्वपूर्ण अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब करा prime time maharashtra. धन्यवाद.